Akole तालुक्यातील नागरिकांसाठी वैद्यकीय सेवेच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी. अकोले शहरात आज नूतन तुलसी मेडिकल शॉपी या वैद्यकीय सेवेच्या दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. तुलसी मेडिकल शॉपी ही अकोलेकरांसाठी चोवीस तास खुली राहणार आहे. त्यामुळं अकोले शहरासह आदिवासी भागातून येणाऱ्या नागरिकांना तुलसी मेडिकल शॉपीच्या वैद्यकीय सेवेचा लाभ घेता येणार आहे. सी ए आसिफ शेख आणि विक्रम नाईकवाडी यांच्या आईवडिलांच्या हस्ते फीत कापून तुलसी मेडिकल शॉपी अकोलेकरांसाठी खुली करण्यात आली आहे. या मेडिकल शॉपीत सर्व नामांकित कंपनीची औषधं असून जनावरांची औषधं देखील उपलब्ध आहेत. या मेडिकलचा सर्व स्टाफ वैद्यकीय क्षेत्रातील आहे. या मेडिकलच्या उद्घाटनासाठी अकोले नगरपंचायतीचे अध्यक्ष बाळासाहेब वडजे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब नाईकवाडी, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव सुधाकर देशमुख, वकील वसंत मनकर, नगरसेवक शरद नवले, डॉक्टर संदीप कडलक, परशुराम शेळके, नाईकवाडी सर, गोरख मालुंजकर, आनंदराव वाघचौरे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी तुलसी मेडिकलच्या टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तुलसी मेडिकल शॉपी ही अकोले शहरातील सारडा पेट्रोल पंपा शेजारी सुरू झाली असून नागरिकांनी तुलसी मेडिकल शॉपीच्या वैद्यकीय सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन विक्रम दशरथ नाईकवाडी आणि बशीर राजू शेख यांनी केलंय. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, अकोले यांचा रिपोर्ट.
आज अकोले शहरामध्ये तुलसी मेडिकल शॉपी या दालनाचं उद्घाटन आज पार पडलेलं आहे. या हे दालन सुरू करण्यासाठी ज्यांचं सहकार्य लागलं ते आमचे मित्र मच्छिंद्र शेठ नवले, त्याचप्रमाणे ज्यांनी शॉपी चालू केली ते विक्रम नाईकवाडी व बशीर राजू शेख या दोघांनाही मी अकोले शहराच्या वतीने व सर्व नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देतो व थांबतो.
आमचे मित्र आसिफभाई शेख आणि विक्रम नाईकवाडी या दोघांच्याही पुढाकाराने अकोले शहरामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये आवश्यक असणारा अशा एका शॉपीच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आमचे परममित्र गोरखराव मालुंजकर, आनंदराव वाघचौरे, आमचे मित्र डॉक्टर कडलग, अनिल कोळपकर, इथं सगळ्यांची नावं घेतली पाहिजे, सगळे मान्यवर इथं आहे. सुधाकररावजी आमचे अकोला एज्युकेशन सोसायटीचे सचिव सुधाकररावजी देशमुख साहेब, उपस्थित आपण सगळेच जण. खरं तर तुळशी शॉपी या नावातच सगळं आयुर्वेद आहे.
असं मानलं जातं की आजही सगळ्या आजारांवर गुणकारी काय असेल तर ती तुळस, आणि त्या तुळशीचं नाव ठेवून ही मेडिकल शॉपी आज इथं सुरू होते. आमचे मित्र आसिफ भाई हे खरं तर लोकांचं आर्थिक ऑडिट करत असतात कागदपत्र तपासून, पण आता ते या मेडिकल शॉपीच्या निमित्ताने लोकांचं हेल्थचं सुद्धा ऑडिट आसिफ भाईकडनं होईल. जसं डॉक्टर कडलकांनी सांगितलं की आर्थिक क्षेत्रातले लोक या वैद्यकीय क्षेत्रामध्ये लक्ष घालतायत, ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आपला आरोग्यावर किती खर्च होतो याचंही ऑडिट या निमित्ताने होईल आणि ते लोकांच्या हिताचं आहे. आणि म्हणून या एका चांगल्या उपक्रमाला आपण सगळेजण आहात. आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप शुभेच्छा आहे तुम्हाला की आपण लोकांचं आरोग्य चांगलं राहील, त्यांना चांगल्या प्रतीची योग्य दरात हवी ती औषधं मिळतील, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. कारण सगळ्या क्षेत्रामध्ये डुप्लिकेशन खूप आलेलं आहे, आपल्या सगळ्यांना याची कल्पना येते, काय मी सांगत नाही. पण जी लोक डॉक्टर साहेब दर्जेदार आहेत, जे व्यवसाय दर्जेदारपणे प्रामाणिकपणे करतात, त्यांना मरण नाहीये. लोक त्यांच्या त्यांची वाट पाहत जातात, त्यांच्यापर्यंत पोहोचतात. मी या मित्रत्वाच्या नात्याने तुम्हाला हाच सल्ला देईन का लोकांच्या आरोग्याशी न खेळता लोकांना दर्जेदार जे रिलायबल योग्य औषध आहेत हे औषध आपल्या शॉपी मार्फत पुरवावे. निश्चितपणे आपला भरभराट होईल. आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या दोघांनाही मनापासून या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
एक नवीन आपलं तुलसी या नावाने मेडिकल उभारतंय आणि या मेडिकलला मेडिकलसाठी उद्घाटनासाठी अनेक मान्यवर आले आलेले आहेत. त्यामध्ये मनकर साहेब आहेत, गोरख मालुंजकर, सुधाकर देशमुख, किसन शेठ लामगे, आपले गंगाराम नायकवाडी, गंगाराम धुमाळ, आमचे मित्र अनिल कोळपकर, संदीप शेटे, बरेच मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहे. हे जे मेडिकल आहे हे आगळं वेगळं मेडिकल आहे. याच्यामध्ये सर्व तुम्हाला सुविधा एक मिळतील. सर्व प्रकारचे हप्त्याला डॉक्टर विविध प्रकारचे विविध आजारावरचे ते येणार आहेत आणि आपल्याला सुविधा देणार आहेत. आणि ते नक्की तुलसी हे मेडिकल चांगल्या प्रकारे आपल्या अकोल्यामध्ये चालेल अशी मी खात्री बाळगतो आणि मेडिकलला शुभेच्छा देतो.
आज akole शहरामध्ये तुलसी या नावाने आमचे सन्मित्र यांनी एक मेडिकल शॉपी होलसेल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. akole शहरातील लोकांची गरज ओळखून का जे लोकांना या ठिकाणी स्वस्त दरात औषधं व इतर साहित्य मिळावं या उद्देशाने अकोलेवासियांची सेवा व्हावी या त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि ह्या त्यांनी जो तुलसी व्यवस मेडिकल शॉपी सुरू केलं आहे, मी सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना अ, शुभेच्छा देतो.
विचारमंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट मनकर साहेब, आदरणीय देशमुख साहेब, त्याचबरोबर आनंदराव अख्तर साहेब, आमचे मामा संदीपराव शेट्टी साहेब आणि उपस्थित सर्वच जण. खरं तर akole शहराच्या वैभवात भर घालणारा असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आमचे सन्मित्र आदरणीय विक्रम नायकवाडी आणि त्याचबरोबर आमचे दुसरे सन्मित्र आदरणीय सी ए आसिफ शेख या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा एक नवीन फर्मचं उद्घाटन या अकोला शहरामध्ये होतोय. खरं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये दररोज दररोज नवीन आव्हाने येतात, त्याचबरोबर नवीन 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 सुविधा उपलब्ध होतात. अकोल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या सुविधेची नितांत गरज या ठिकाणी होती. गेल्या कोविडच्या काळानंतर आपल्या सर्वांना जाणवतच का आपल्या akole तालुक्याच्या या शहरामध्ये आरोग्य सुविधांच्या कमतरता दिवसेंदिवस भरून काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मला आनंद वाटतो मनकर साहेब का या निमित्ताने फायनान्शियल क्षेत्रात असणारे लोक सुद्धा आमच्या वैद्यकीय क्षेत्राला मदत करण्यासाठी सरसावलेत आणि त्यानिमित्ताने या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम नक्कीच यशस्वी होईल. आमचे दोन्ही मित्र अत्यंत कष्टाळू आहेत. त्यांच्या दोघांच्याही कौटुंबिक पार्श्वभूमी ही सामान्य असले सुद्धा हे स्वतःच्या कर्तृत्वाने मोठे झालेले दोघ जण आहेत. या दोघांनाही मी माझ्या वैद्यकीय क्षेत्राच्या वतीने शुभेच्छा देतो आणि यांचा हा जो काही व्यवसाय आहे तो उत्तरोत्तर भरभराटीत करो अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.